नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काल एक परिपत्रक व्हायरल होत आहे व्हॉट्सअपला, पुन्हा नंतर यूट्यूबला, फेसबुकला, इकडे तिकडे सगळीकडे व्हायरल होत आहे. त्या परिपत्रकामध्ये शिक्षक भरती 3 टप्पा की फेज 3, TIT 2 की TIT 3 याचा काय उल्लेख आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर TIT चे दोन फेज झालेले आहेत मित्रांनो. TIT परीक्षेचे दोन फेज झालेले आहेत. TIT 2 चे फेज दोन झालेले आहेत, विथ कन्व्हर्टेड राऊंड लास्टच्या फेजचा राहिलेला आहे, बरोबर. पण त्याच्यामध्ये एक अजून एक छोटासा बदल करून त्यांनी एक मध्येच लिस्ट लावली होती जिला कन्व्हर्टेड म्हणून जाहीर केलं होतं. आता फेज TIT 2 चा तिसरा टप्पा होईल का हा जो काही मनामध्ये संभ्रम आहे तो माझ्या अंदाजानुसार आणि सर्व जर प्रक्रिया बघितली तर तो टप्पा थांबलेला आहे. आता फेज 3 चा टप्पा चालू झालाय. आता जागांचा जर विषय बघितला, जवळपास 4000 लोकांनी tait 2 मध्ये जॉईनिंगच केलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याचं कारण म्हणजे एक इंटरव्ह्यू बेस असेल. आता बऱ्याच ठिकाणी माझे संपर्क आहेत, इव्हन स्वतः आम्ही पण जॉईन केलं नाही, कारण जे काही अन्याय झाला होता तो सहन झाला नाही आणि आपण जॉईन केलेलं नाही, थोडक्यात पकडून चला. पण विषय काय आहे, TIT 2 मधल्या एवढ्या जागा रिक्त आहेत आणि TIT 3 ची परीक्षा सुद्धा झालेली आहे. प्रक्रियेला कुठलाच अडथळा नाही, प्रक्रिया ऑक्टोबर पासून चालू व्हायला कुठलीच धोका नाही. पण बरेच सोशल मीडियाला सांगितलं जातं अजून 1 वर्ष जाईल, 2 वर्ष जाईल, विद्यार्थी डिप्रेशन मध्ये जातात आणि विद्यार्थी नाराज होत आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, TIT 3 शिक्षक अभियोग्यता 3, TIT 3, एक मिनिट पेन चेंज करून घेतो. TIT 3 ची प्रक्रिया ऑक्टोबर पासून चालू होणार आहे, 100% चालू होणार आहे मित्रांनो. सर्वात प्रथम स्वप्रमाणपत्र होईल, त्याच्यानंतर जागा रिक्त येतील 1-1.5 महिन्यात आणि प्रक्रिया चालू होईल आणि जूनला शिक्षण देणं चालू होईल, एवढं नक्की आहे. आता याच्यामध्ये या परिपत्रकामध्ये नेमकं काय आहे बघा, लक्षात घ्या. तुम्ही जर पाहिलं TIT 2 चा आणि TIT 3 चा कसा बदल आहे, ती जर बघितली संच मान्यता ही 2022च्या अगोदरची होती, 22-23 ची संच मान्यता होती. सन 2024-25 संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासून घेणे बाबत, म्हणजे संच मान्यतेनुसार जे काही आता नवीन संच मान्यतेनुसार तुमच्याकडे किती रिक्त पद जागा आहेत त्या तपासून घ्यायला शिक्षण अधिकाऱ्यांनी पत्र काढलेलं आहे, लक्षात घ्या. का काढलंय? माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे दिनांक 22/9/2000 25 रोजीची मीटिंग सूचना. मीटिंग मध्ये सूचना, उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सर्व अध्यक्ष, सचिव, सर्व शैक्षणिक संस्था, अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा सातारा जिल्हा यांना कळविण्यात येते की पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पद भरती प्रक्रिया टप्पा 3, मित्रांनो फेज नाही किंवा निवड प्रक्रिया 3 नाही, तर टप्पा 3 म्हणजे tait 3च्या माध्यमातून ज्या काही अंदाजे माहे, बघा अंदाजे माहे ऑक्टोबर 2025 पासून सुरू होणार असून 2024-25च्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली रोस्टर तपासणी मागासवर्ग कक्षाकडून तात्काळ करून घेण्याची कारवाई चालू आहे. लक्षात घ्या, आपल्याकडील बिंदू नामावली तपासणी अभावी शाळा शिक्षक भरतीपासून वंचित राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्थेची राहील. संबंधित जबाबदारी ही संबंधित संस्थेची राहील. जे की रिक्त पद आहे त्याची माहिती कुणाला पवित्र पोर्टलला कळवायची आहे, आयुक्त कार्यालयाला कळवायची आहे. ते रिक्त पदाची मंजुरी रोस्टर प्रमाणे संच मान्यतेनुसार वित्त विभागाला कळवली जाईल. जागा डिक्लेअर होतील आणि जागा डिक्लेअर झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पवित्र पोर्टल चालू होईल, स्वप्रमाणपत्र होईल. स्वप्रमाणपत्र झाल्यानंतर मित्रांनो रिक्त जागाच्या जाहिराती येतील, त्यानंतर प्रिफरन्स वगैरे वगैरे निवड प्रक्रिया चालू होऊन जाईल. आता सध्या स्थितीमध्ये तुम्ही एकच करायचे, तुमच्याकडे 15/4/2025च्या अगोदरचे सर्व डॉक्युमेंट आहेत का एकदा चेक करून घ्या व्यवस्थितरित्या आणि ते डॉक्युमेंट जपून ठेवा आणि त्याच्या सगळे डॉक्युमेंट तुम्हाला ते जपून ठेवायचे आहे. tait 3चं पहिलं बिगुल वाजलेलं आहे, लक्षात घ्या इथे, आणि tait 2चं मावळले जवळपास, लक्षात घ्या. ज्या लोकांनी निवड प्रक्रियेमध्ये आता रुजू झाले नाहीत तर त्यांचा रुजूचा अहवाल सुद्धा आता लगेच 15-20 दिवसामध्ये त्यांना द्यावा लागेल. ज्याच्या ते झडपी कार्यालय असेल, झडपी संस्था असेल, संस्था आमच्याकडे एवढी लोक रुजू झालेली आहेत, त्याचा अहवाल असा असा आहे, पवित्र पोर्टलला ते भरली जाईल माहिती. त्याच्यानंतर tait 3चं प्रक्रिया चालू होईल मित्रांनो, म्हणजे ऑक्टोबर महिन्यात चालू व्हायला कुठलाच अडथळा नाही. आता सद्यस्थितीमध्ये पाहिलं तर रिटायरमेंटचं प्रमाण आहे, त्यानंतर जे की तुमचं पाहता रिक्त पदसंख्या आहे, भरपूर जागा येण्याची शक्यता आहे. साधारण 15,000 क्रॉस करतील जागा असा अंदाज आहे. आणि या 15,000 जागामध्ये आपल्याला आपल्या मार्कानुसार आपल्याला शाळा मिळणार आहेत. आणि मित्रांनो महाराष्ट्रात काही लोकांना कुठेही जॉब करायला तयार आहेत आणि काही लोक अडून बसतात की बाबा आम्हाला या या क्षेत्रात जॉब पाहिजे, आम्हाला अजून हिंमत आहे, आम्ही परीक्षा देऊन अजून पुढे जाऊ, पुढे पुढला वर्ग मिळू, अशा कंडिशन मध्ये विद्यार्थी जगतायत. सध्या विचार केला तर tait 3चा टप्पा tait 2च्या पेक्षा पुढे गेलेला आहे. शासनाने निर्णय दिलेला आहे दरवर्षी TIT exam घ्या. मग मित्रांनो मला सांगा, TIT exam जर दरवर्षी होत असेल तर ही प्रक्रिया एका वर्षाच्या आतच कंप्लीट करावं लागेल, नाहीतर tait 4 चे लगेच लोक वर येतील. आता TET exam आहे 23 नोव्हेंबरला, त्याच्यानंतर TIT च सुरूच होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे TIT 4 होण्यासाठी संघटना असतील किंवा मागणी असणार आहे, उच्च न्यायालय विचारणार आहे. त्यामुळे ही प्रक्रिया राबवतच राहणार आहे, मेरिट वाढत जाणार आहे, परीक्षा कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे आपला अभ्यासावर कमांड असणं गरजेचं आहे. इव्हन आपत्कालीन परिस्थिती आली तरच कुठंतरी खोडा बसेल, अदरवाईज कुठलाच खोडा नाही. कारण उच्च न्यायालयाचा, हायकोर्टाचा निर्णय आहे. बरेच ग्रुपवर अरे अजून 2 वर्ष काय होत नाही, अजून 1.5 वर्ष काय होत नाही, अरे पुढल्या वर्षी TIT 4 आहे ना, मग का होणार नाही लवकर सांगा ना. TIT 3 चा त्यांना प्रक्रिया सुरू करावीच लागेल, जागा काढून आणाव्या लागेल, वित्त विभागाची मंजुरी मिळवावी लागेल, बिंदू नामावलीनुसार माहिती मागवावी लागेल, संच मान्यतेनुसार माहिती मागवावी लागेल आणि इंटरव्ह्यू प्रक्रिया चालवावी लागेल, विदाऊट इंटरव्ह्यू वाल्यांना रुजू करून घ्यावं लागेल, मार्कानुसार रोस्टरनुसार जाहिराती काढाव्या लागतील. मित्रांनो, त्या सर्व प्रक्रिया होत राहणार आहेत. त्यामुळे गाफील राहू नका. परीक्षा पद्धतीवर जरा थोडासा विश्वास ठेवा. अगोदरची परीक्षा पद्धत कशी होती, आताची कशी आहे यावर जरा फोकस करा. कारण 2017 आणि 2022 चा काळ खूप डेंजर होता, जे की भरत्या होत नव्हत्या. पण 2022 नंतर एक कोर्टाचा महत्वपूर्ण हायकोर्टाचा निर्णय आलेला आहे. त्यांना काहीही करून काहीही करून प्रत्येक भरतीला काही ना काही जागा काढाव्या लागतील. कारण ते अभ्यास गट किंवा उच्च न्यायालयाने असा अभ्यास केलेला आहे की विद्यार्थ्यांना प्रक्रियेत सामावून घ्या, शाळा सुधारणा करा, शाळेमध्ये शिक्षक द्या. आता तुम्ही बघा, लयतले 2-3%, 3% शाळेमध्ये अतिरिक्त शिक्षक असतील. बाकी अनेक भागामध्ये माझ्या तर माहितीच तो कोकणामध्ये अख्ख्या शाळेमध्ये शिक्षक नाही. एका एका शाळेमध्ये 250-250 पटसंख्या आहे, 6-6 शिक्षक पद रिक्त आहेत मित्रांनो. तरी पण शासन निर्णयानुसार काही लोक जॉईन करत नाहीत, काही लोकांना पॉसिबल होत नाही. 85% महिला असल्यामुळे जे काही ट्रॅव्हलिंगचा इश्यू असतो, शहर बदलण्याचा इश्यू असतो, या सर्व गोष्टीचा विचार करता गाफील राहू नका. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा अपडेट आणि गुड न्यूज कशी वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. डिप्रेशन मध्ये न जाता दुसऱ्या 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 गोष्टीचा विचार न करता TETचा फॉर्म भरला असेल तर लवकर लवकर त्याच्या अभ्यासाला लागा. 2 महिने बाकी आहे आणि तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये त्याच्यातून यश मिळवायचं आहे, हे डोक्यात ठेवा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.